आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेल्या हजारो बहिणींनी महायुती सरकारच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला योजना यशस्वीतेचा आनंद बहिणींनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना राख्या बांधून व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व बहिणींशी संवाद साधला. उत्तर नगर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील महिलांनी प्रवरानगर येथे डॉक्टर धनंजय गाडगीळ सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमात मंत्री विखे पाटील यांना सन्मानित करून महायुती सरकारप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या प्रसंगी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की महायुती सरकार देणारं सरकार आहे. आजपर्यंत महायुती सरकारनं सुरू केलेली एकही योजना बंद पडली नाही. लाडकी बहीण योजना पाच वर्ष सुरू राहणार आहे. यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली आहे. या योजनेमुळे राज्यातील महिलांचा सन्मान अधिकच वाढला असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. महायुती सरकारच्या योजनेला विरोधक जाणीवपूर्वक विरोध करतात, त्यांना न्यायालयानं फटकारलंय. त्यामुळे बहिणींसाठी सुरू केलेली योजना कधीही बंद पडणार नाही अशी ग्वाही देऊन जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात आता योजनेच्या माहितीसाठी आणि त्यातील त्रुटी दूर करण्यासाठी हेल्पलाईन नंबरची उपलब्धता करून देणार असल्याचं विखे पाटील यांनी जाहीर केलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत दूरदृष्टी प्रणालीच्या माध्यमातून कोपरगाव तालुक्यातील जयश्री रामराव सिनगर या बहिणीस संवाद साधण्याची संधी या कार्यक्रमात मिळाली.
एक ऐतिहासिक सोहळ्याचा साक्षीदार होण्याचं आपल्याला या ठिकाणी भाग्य लाभलंय आणि आमच्या आज बहिणींचं स्वागत करताना अतिशय मनोभावे मला आनंद होतोय की जी योजना सुरुवातीला लोकांना वाटत होतं की ती सुरूच होणार नाही, आज प्रत्यक्ष आमच्या प्रत्येक भगिनीच्या खात्यामध्ये आता पैसे जमा झाले. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान विश्वनेते आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी लखपती दिदी योजना देशभरामध्ये राबवण्याचा निर्णय केला. त्यानंतर महिलांचा सन्मान वाढावा म्हणून सातत्यानं राज्यातलं सरकारचे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आपले नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय. अनेक योजनेचा योजनेची आपण फक्त घोषणा केली नाही, तर प्रत्येक योजनेचा लाभ शेवटच्या लाभार्थीला देण्याचा आपला प्रयत्न आहे. आज मुख्यमंत्री लाडकी योजनेमध्ये मला सुरुवातीला असं वाटत होतं की एवढ्या मोठ्या संख्येनं ते अर्ज कसे भरले जाणार आहेत, आमच्या बहिणींपर्यंत सरकारची योजना जाणार आहे का? मग मला सगळ्या बहिणींच्या वतीने आमच्या सगळ्या अंगणवाडी सेविकांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी सुद्धा अतिशय महत्त्वाची भूमिका या सगळ्या योजनेमध्ये या ठिकाणी बजावली. मग सरकारी यंत्रणेतले अधिकारी होते, बँकांचे अधिकारी होते, आजही बँकांपुढे काही लाईन आहे सुरूच आहे. पण ज्या आपल्या जिल्ह्यातल्या आजचा सकाळचा जो आकडा आहे, साधारण साडेसात लाख महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा झालेले अशा प्रकारचा आमच्या जिल्ह्यात आकडा आहे. अजूनही दीड लाख महिला बाकी आहेत, कारण त्याला आधार कार्डचं सीडिंग नव्हतं, आधार कार्डची त्याला पुरावा नव्हता. आम्ही त्याही सूचना दिल्या आता की पुढच्या चार पाच दिवसामध्ये त्या आमच्या भगिनींचा आधार सीडिंग करून त्यांच्याही खात्यामध्ये पूर्णतः सगळे पैसे जातील अशा प्रकारची आता आपण व्यवस्था करू. ज्यांचं ऑगस्ट जुलै अखेरपर्यंत ज्यांचे खाते होते त्यांना आता पैसे मिळाले. ज्यांचे ऑगस्ट अखेर ज्यांचे खाते ऑगस्ट अखेरपर्यंत खाते आपण उघडणार आहोत त्यांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तिन्ही महिन्याची या ठिकाणी रक्कम सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपल्या खात्यामध्ये जमा होणार. मग कोणी असं वंचित राहणार नाही. खरं म्हणजे मला आमच्या काही मित्रांची कीव येते, कारण त्यांनी सुरुवातीला प्रचार केला, नुसती घोषणा आहे, पैसे मिळणार नाही. काही आपले सावत्र भाऊ कोर्टात गेले, कोर्टाने त्यांना फटकारलं. ही योजना पूर्ण आपलं सरकारचं कार्यकाळ तर नोव्हेंबरमध्ये निवडणुका होतील, तर पुढे पाच वर्ष आपल्या महिलांच्या खात्यामध्ये केवळ पंधराशे रुपये नाही, त्यापेक्षा अधिकची रक्कम आम्ही वाढवून देणार आहोत, ही मुद्दाम आपल्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. हे जे सावत्र भाऊ आहेत, ते बोलणारे आहेत, टीका करणारे आहेत, ते चुकून जर राज्यात सत्तेवर आले तर तुमच्या सगळ्या योजना बंद करून टाकतील.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.